मी स्वतः शेतकरी कुटुंबातला, तुम्हा लोकांच्या मदतीने आलेला आणि या देशाला शेती प्रधान देश म्हणून ओळखलं जातं आणि परदेशातलं धान्य आणायचं. निकाल घेतला, ही स्थिती बदलायची. शेतीमालाच्या किमती वाढवल्या, बँकेच्या कर्जाचा व्याज दर कमी केला, थकबाकी माफ केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशातल्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही पिकवतो हा इतिहास केला, दोन नंबरचा गहू पिकवतो हा इतिहास निर्माण केला, दोन नंबरची साखर ही तयार करतो हा इतिहास तयार केला. आज त्याची गरज आहे.